नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आपण वेळोवेळी प्रत्येक बुलेटिनमध्ये जाणून घेतोय राज्यातल्या कोरोना संसर्गाबद्दलचं अपडेट. राज्यात एकूण दहा हजार सातशे एक्क्याण्णव किरकोळ मद्यविक्री अनु मद्यविक्रीपैकी पाच हजार पाचशे एकोणसत्तर अनुज्ञप्ती सुरू आहेत. तर एका दिवसात अंदाजे बत्तीस हजार सातशे ग्राहकांना घरपोच मद्यविक्री केली जात असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क आयुक्त कांतीलाल उमाप यांनी दिली आहे. राज्यात पंधरा मे पासून घरपोच मद्यविक्री योजना सुरू करण्यात आली आहे. मद्यसेवन परवाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर I O S प्रणालीबाबत संकेतस्थळावर अडचणी येत असल्याचं निदर्शनास आलंय आणि या प्रणालीतील अडचणी दूर करण्यात येत असल्याचं सांगण्यात येते. पण राज्य सरकारने या अनुज्ञप्तींबद्दल शिल्लक मद्यसाठा संपेपर्यंत अथवा लॉकडाऊन कालावधी संपेपर्यंत जे आधी होईल तोपर्यंत एम आर पी दराने सीलबंद बाटलीत मद्य विक्री करण्यास परवानगी दिली आहे. आपल्याबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे प्रधान सचिव वल्सा नायर सिंग आहेत. सिंग साहेब, रेड झोनमध्ये मद्य विक्री सुरू होणार आहे का?
राज्य शासनाचे जे नोटिफिकेशन प्रमाणे फक्त कंटेनमेंट झोन मध्ये मद्य विक्रीचं होणार नाही, बाकी सगळ्या झोनमध्ये मद्य विक्री चालू राहील.
जी, पण आता इतर झोनमध्ये जी मद्य विक्री सुरू झालेली आहे त्याला घेऊन काही लोकांच्या मनात संभ्रम आहे, कन्फ्युजन आहे. ती प्रक्रिया नेमकी कशा पद्धतीने असणार आहे? ऑनलाईन सेवा ही सगळी सुरू करण्यात आली आहे आणि ती कुठे कुठे सुरू करण्यात आली आहे, खास करून मुंबई उपनगरात?
राज्य शासनाने पंधरा मे पासून घरपोच मद्य विक्री सुरू करण्यात आली आणि आपण सांगितल्याप्रमाणे आतापर्यंत तेहतीस हजार ग्राहकांनी याचा लाभ घेतला आहे. आणि एकोणीस पाच पासून जे परवाना कक्ष आहे एफ एल थ्री त्याचे शिल्लक मद्यसाठा संपेपर्यंत अथवा लॉकडाऊन कालावधी संपेपर्यंत जे आधी होईल तिथे एम आर पी दराने बॉटलीत मद्य विक्रीची परवानगी दिली आहे.
हम्म हम्म जी
त्याच्यात हे मद्यसाठा आहे चोवीस मार्च दोन हजार वीस अखेरीस असलेला मद्यसाठा आहे आणि ते मी सांगितल्याप्रमाणे कंटेनमेंट झोनमध्ये अनुज्ञप्ती राहणार नाही.
आणि
आता सध्या आपल्याकडे राज्यात एकोणतीस जिल्ह्यामध्ये हा मद्य विक्री सुरळीतपणे चालू आहे, कुठेही गर्दी नाही. म्हणजे आपला उद्देश काय आहे याच्यातून होम डिलिव्हरीमधून कुठे गर्दी होऊ नये, संपर्क होऊ नये आणि संसर्ग टाळावा, हा तिन्ही उद्देश होम डिलिव्हरीच्या माध्यमातून आता साध्य आहे. एकोणतीस जिल्ह्यात चालू आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, औरंगाबाद, बीड, सोलापूर हा पाचही ठिकाणी सोडून सगळ्या ठिकाणी चालू आहे. मुंबई आणि उपनगरामध्ये मनपा आयुक्तांच्या आदेशाने हा बंद केलेला आहे. म्हणून हा आयुक्तांनी ग्राउंड रियालिटी असेस करून त्याच्या काही डिसिशन त्यांनी घेईल.
जी जी मॅडम, दुसरा एक प्रश्न की I O S प्रणालीबद्दल वेबसाईटवरती काय अडचणी येत आहेत, त्या नेमक्या काय आहेत आणि I O S प्रणाली नेमकी काय याबद्दल जरा सांगा ना.
हा आपला मद्य परवाना आहे. आपल्या राज्यात ड्रिंकिंग परमिटची गरज आहे. म्हणजे ड्रिंकिंग परमिटच्या शिवाय कोणाही मद्यप्राशन करू शकत नाही. आणि हा ऑनलाईन द्वारा हा ड्रिंकिंग परमिट कोण कोणी ग्राहक घेऊ शकतात. आणि एका वेळाच्या उपयोगासाठी ते शंभर रुपये आणि लाईफ टाईम असेल तर एक हजार रुपयाचं त्याचं फी भरावं लागतात. आणि ऑनलाईनमध्ये हंड्रेड पर्सेंट ऑनलाईनमध्ये ते सुरू आहे. पण आता इतकं त्याच्यात लोकांचं हे आहे म्हणजे ॲप्लिकेशन, म्हणून त्याच्यात डिले आपल्याला नजरेत आणले. नजरेमुळे आम्ही असा निर्णय घेतला, ते फील्डमध्ये असलेला राज्य उत्पादन शुल्काचे अधिकारी त्यांनी ऑफलाईन माध्यमातून हा ड्रिंकिंग परमिट ग्राहकांना देण्याची आम्ही पद्धत आता सुरू केले. म्हणजे I O एसमध्ये ऑनलाईनमध्ये काही गर्दी काही डिले असेल तरी ऑफलाईनचं आता सध्या ते प्रोसेस आहे.
आणि ते ते कुठे उपलब्ध होत आहे ऑफलाईन?
ते ते फील्ड ऑफलाईन ते राज्य शुल्का उत्पादन शुल्काचे जे फील्ड अधिकारी आहे त्यांचा संपर्क केलं तर ऑफलाईन ते मिळू शकेल.
हां, मिळू शकेल. जी, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर होते प्रधान सचिव राज्य उत्पादन शुल्काच्या वल्सा नायर सिंग. त्यांनी आपल्याला माहिती याबद्दलची देऊ केलेली आहे, कशा पद्धतीने ही घरपोच मद्य विक्री केली जाते आणि त्यातली आकडेवारी हे देखील आपण सखोल जाणून घेतलं. हम्म.